दत्तनगर आंबेगाव येथे अंगणवाडी सेविका व स्वच्छता दूतांचा सन्मान. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीमध्ये हवेली मंडलच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये भव्य रक्तदान शिबिर तसेच दत्तनगर, आंबेगाव, जांभूळवाडी, कोळेवाडी परिसरातील सफाई कर्मचारी व अंगणवाडी सेविका यांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. उपस्थित सर्व सेवकांना स्टील पाणी बॉटल भेट देण्यात आली. या कार्यक्रमास भाजपाच्या वरिष्ठ नेत्या संगीताताई राजे निंबाळकर, पुणे मनपाच्या सहाय्यक आयुक्त सुरेखा भणगे, महाराष्ट्र कामगार आघाडीचे सचिव नितीनजी जांभळे, भाजपा मध्य हवेली सरचिटणीस मंगेश जाधव, राष्ट्रपती पुरस्कार विजेते सरपंच अमर चिंधे, भारतीय जनता पार्टी मध्य हवेली उपाध्यक्ष अनंत माने, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वाती बढिये, आरोग्य निरीक्षक प्रमोद ढसाळ, भाजप महिला आघाडीच्या अश्विनी चिंधे, शुभांगी जांभळे, रुपाली माने, अनिता देवकर, गीता आयवळे, आरोग्य निरीक्षक प्रियंका कंक, नवनाथ बांदल, राजेश दळवी, अनंत तरक सबंध आदी मान्यवरांसह परिसरातील अंगणवाडी सेविका व स्वच्छता कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष अनेराव यांनी केले.
हा राज्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आपले आदरणीय देवेंद्रजी भाऊ यांच्या आज वाढदिवसानिमित्त ह्या नऱ्हे आंबेगाव परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, त्यात आमचे नितीन जांभळे असतील, अमर शिंदे असतील, मंगेश जाधव असतील, आमचा अनंत माने असतील, त्यांच्या सर्व भगिनी असतील, ह्या ठिकाणी महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी, सर्व आशा वर्कर आणि पत्रकार, आरोग्य अधिकारी ह्या सगळ्यांना मिळून ह्या ठिकाणी आरोग्य कर्मचाऱ्यांनी जी सेवा केली त्यांच्या सेवेच्यासाठी ह्या ठिकाणी ह्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने वाटप करण्यात आलेलं होतं. आणि त्या निमित्ताने आम्ही सर्वजण येऊन आज देवेंद्रजींना ह्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, त्यांचं पुढचं आयुष्य भरपूर सुखाचं समृद्धीचं जावं. आणि त्याचबरोबर आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचाही आज वाढदिवस आहे की जे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. ह्या दोघांनी ह्या राज्याच्या मंत्रिमंडळात आणि ह्या महाराष्ट्र राज्यासाठी जे योगदान दिलेलं आहे ते अतिशय वंदनीय आहे. आणि म्हणून आज ह्या दोघांना त्यांच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी ह्या ठिकाणी आम्ही सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस सर आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादाजी पवार या दोन्ही महामहिमांच्या बड्डेच्या निमित्ताने हवेली मध्याचे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आमचे धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयातील जो काही आरोग्यदूत आणि आरोग्य अधिकारी कर्मचारी आहे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. अतिशय समाधान देणारी बाब आहे की त्यांच्या कौतुकावरती थाप देणं हे त्यांचं मनोबल वाढवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि नुकतंच पुणे महानगरपालिकेचा स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसमध्ये भारतात आठवा क्रमांक आलेला आहे. त्यानिमित्ताने सुद्धा त्यांनी सर्व आरोग्यदूतांचं आणि कर्मचाऱ्यांचं, आम्हा अधिकाऱ्यांचं कौतुक केलं, त्याबद्दल सुद्धा मी आयोजकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि अशाच पद्धतीची कौतुकाची थाप आमच्या सर्व आरोग्याच्या टीमवरती कायम नागरिकांच्या वतीने, पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपण राहावे. एक हसत खेळत खेळमिळीच्या वातावरणामध्ये भा पुणे शहर हे स्वच्छ आणि अधिक सुंदर होईल यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूयात. आणि पुन्हा एकदा मी आयोजकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करते. Thank you very much.
आपण इकडे आज भारतीय जनता पार्टी मध्य मध्य हवेली यांच्या वतीने आयोजित केलेल्या देवेंद्र माननीय जे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ हा सफाई दूतांसाठी जे कार्यक्रम घेतलेला आहे तो खरंच खूप सराहनीय आहे, खूप छान आहे. कारण का आपले पुणे शहर जे आहे इतकं स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी ज्यांचा सर्वात मोठा हातबल आहे हातभार आहे तो म्हणजे आहे आपल्या आरोग्यदूतांचा. त्याचबरोबर मी एवढंच म्हणेल की सगळ्यांनी आपल्या आपल्या हेल्थची काळजी खूप जास्त घेणं आवश्यक आहे. आपल्या आरोग्यदूतांनी पण त्याच्या त्याच्याकडे स्वतःकडे काळजी घेणं आवश्यक आहे. आणि आयोजकांनी मला इथे बोलवल्याबद्दल thank सगळ्यांचं thank you, धन्यवाद. Thank you.
Narendraji Modi यांनी पुऱ्या पूर्ण भारतभर राबवलेले आहे. स्वतः त्यांनी स्वच्छता दूतांचे पाय धुतले, त्यांचा काय आदर्श घेऊन त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी आज सुद्धा काही माननीय मुख्यमंत्री आपले ते महाराष्ट्राचे देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपला सन्मान करण्यासाठी व आदर राखण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी बोलवलं. त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आपला महाराष्ट्र आठव्या क्रमांक व आपलं पुणे शहर दुसऱ्या क्रमांकावर आलं. त्याचप्रमाणे मॅडमनी मागे इकडं धनकवडी क्षेत्र केलं नवीन आल्यापासून या ठिकाणी स्वच्छ पुणे म्हणून जे आपलं अभियान राबवलं होतं त्याप्रमाणे सुंदर प्रमाणे काम केले या ठिकाणी. आणि मॅडमचं मला एक अनुभव असा आहे, रजेवर असताना आम्ही जरी व्हॉट्सअप केलं तरी अधिकाऱ्यांना सूचना देतात, नाहीतर अधिकारी बंद करून टाकतात. ही मी स्वतः अनुभव घेतलेला आहे.
रक्तदान शिबिर ही प्रत्येक जण घेतच असतो, पण ज्या कामामुळे आमचं रक्त वाढतं, तुम्ही स्वच्छता ठेवता. जर तुम्ही जर स्वच्छता नाही ठेवली तर आम्हाला रक्त दुसरीकडनं घेऊन आमच्या चढवायची वेळ येते. त्याच्यामुळं आम्ही असा विचार केला की मंगेशजी किंवा आबा असतील, नितीन शेठ असतील, की बाबा आपण रक्तदानाचा कार्यक्रम करण्यापेक्षा किंवा दुसरं पैसे वाटोळ करून दुसरा कार्यक्रम करण्यापेक्षा जी आपली स्वच्छता करतात किंवा आपल्या भागाची जी स्वच्छता पाळतात, अशा जर आपण आरोग्य सेवकाचा किंवा आरोग्य दूताचा आपण जर सन्मान केला आणि त्यांना जर थोडंसं प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून थोडीशी आपल्या समाजामध्ये एक चांगली इमेज राहील किंवा आपला भाग स्वच्छ राहील. त्याच्यामुळं आम्ही हा छोटासा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला आहे.